माझं नाव सुरेश Suraj ubale आहे. मी राहणारा गाडेगाव, जिल्हा Nanded. इथे पहिली ते पाचवीपर्यंत गावातल्या शाळेत शिकलेलो आहे. सातवीला विष्णुपुरीत अपंग विद्यालयामध्ये होतो, सातवी आठवी. दहावीला डोंगरखेडा निवासी आश्रम विद्यालय हिंगोली जिल्ह्यामध्ये होतो. 11वीला इथं शिवाजी हायस्कूलला kandharच्या आलो. इथं बारावीला kandharच्या शाळेत आहो. मग बारावीला बोर्डाची परीक्षा आता चालू आहे.
बरं. काही परीक्षेचा तणाव वाटते का काही?
दहावी काहीच नाही सर, अडचण फक्त.
काही सवलत वगैरे आहे परीक्षेत घेतल्या काय काही?
नाही सर.
वेळेची घेतली.
वेळेची थोडी घेतली.
बरं. इतर मुलांना काय संदेश देणार तुम्ही?
त्या मुलांना एवढंच सांगणार की हातानं नसून पायाने लिहित आहे. हाता असलेले सर आता सर सांगता सकाळी सर म्हणजे असं मुख्याध्यापक सरनं सांगलेलं आहे. काही विद्यार्थी हाताला प्लास्टर बांधून येत आहे, लाईटल द्या म्हणून. तरी पण सर म्हणले तुला हातानं नसून तू इतका हे केला.
बरं, परीक्षा केंद्रावर काही तुम्हाला काही तकलीफ काही?
काय?
कुरुडे, सचिव शिवाजी मोफत सोसायटी kandhar, माजी आमदार. आलं की आमच्या kandharच्या शिवाजी कॉलेजच्या केंद्रावर बारावीची परीक्षा देणारा एक अपंग विद्यार्थी आहे आणि तो दोन्ही हाताने अपंग आहे म्हणून पायाने लिखाण करीत आहे. तो आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे. तेव्हा त्याची पुढील शिक्षणाची सगळी जबाबदारी संस्थेने स्वीकारलेली आहे, घेतलेली आहे असं अध्यक्षांनी जाहीर केलं आहे. तेव्हा त्याला माझा पाठिंबा आहे, बिलकुल योग्य केलेलं आहे ते. पण हा विद्यार्थी असा आहे की अपंगाला सवलत मिळते काही, त्याला सवलतसुद्धा माहिती नाही मला, मी तुमच्या टाईममध्ये लिहून देईन अशा प्रकारची हिंमत त्यांनी दाखवली. जय आश्चर्य.
वैजनाथ कुरुडे. मी प्राध्यापक वैजनाथ कुरुडे, श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीचे सन्मान्य सदस्य आहे. या आमच्या शिवाजी कॉलेजमध्ये बारावीचं सेंटर चालू आहे आणि या ठिकाणी बारावीच्या कला विभागामध्ये Suraj ubale नावाचा एक विद्यार्थी अपंग परीक्षा देत आहे आम्हाला कळालं. अपंग दोन्ही हात त्याला नाही आहेत, फक्त पाय आहेत. पायानंच तो मोबाईल हाताळतो, पायानंच तो अभ्यास करतो, पायानंच तो लिखाण करतो. हे पाहिल्यानंतर आम्ही अचंबित झालो. आज आपण चांगले हात असताना सुद्धा हात बांधून खोटं नाटक करून दुसऱ्या माणसाला लेखणी घेऊन पेपर सोडवणारे आम्ही बघितलेले आहेत, आम्ही ऐकलेले आहेत आणि वस्तुस्थिती आहे. अशा खोट्या वागणाऱ्या जिंदगी जगणाऱ्या लोकांच्या काळामध्ये अपंग माणूस इतक्या प्रामाणिकपणाने लिहितो, कुठलाही अधिकचा वेळ न मागता लिहितो, याचा निसर्ग अशा माणसांना कशा प्रकारे देणगी देतो हे यावरूनच आपल्याला सिद्ध होतं. अशा प्रकारचं लिखाण या इतक्या स्पीडने तो करतो आणि बोर्डाने त्याला अशा अपंगांना सवलती दिलेल्या आहेत, परंतु त्यांनी कुठलीही सवलतीचं पत्र आणलेलं नव्हतं.
तरीसुद्धा आमच्या इथल्या प्राचार्य जोगदंड साहेबांनी बोर्डाची परवानगी घेऊन त्यांना सवलत देण्याचं जाहीर केलं. इतरही मदत करतो. त्याचबरोबर परवा सकाळी पुरुषोत्तम धोंडगे संस्थेचे अध्यक्ष यांनी भेट दिली आणि या मुलाचं कौतुक केलं आणि त्याला पुढील शिक्षणासाठी पूर्ण खर्चाचा त्यांनी अभिवचन दिलं. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं त्यांचंही आभार व्यक्त करतो आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.